याला घ्यायला सांगू, अटेंड करायला माईक सांग, माईक सांग.
ॲक्सिडेंटमध्ये जातोय आणि आईबापांनी काय व्हायचं साहेब? एकवीस वय आहे त्याचं, करता धरता आत्ताशी तो वयात आलाय. काय ह्याच्यावर तुम्ही तरी कोणी पार कोणी काय बोलू शकतं सांगा ना? काहीच म्हणजे शब्दच नाहीत अशा प्रकारचा गुन्हा आहे.
नाव काय होतं?
आदित्य सुरेश काळे, एकवीस वय, आमचे उपसरपंच आहे, त्यांचा मुलगा आहे. हे सगळी पोरं सगळी प्रॅक्टिस करतात गणपतीला हे करतात.
भाऊ, तुला खरं तर अश्रू अनावर होत आहेत. तुम्ही सोबत आता वाजत होते आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं.
काय सांगायचं त्या गाड्यावाल्याचं काय असं असा फरफटत घेऊन गेला खालून गाडीला.
आणि बॉडीला जात
या सरपंच तुम्ही येतो काय तुमच्या गावचे उपसरपंच त्यांचा मुलगा होता.
बॉडी नाही, एकवीस वय झाले,
हा, ते माझ्यासोबत काम करतात उपसरपंच म्हणून. त्यांच्या मुलाचं वय एकवीस होतं. ते वाजवायची अं, त्यांनी आता सुपारी घेतात ते, म्हणून ते वाजवायला आले होते. तिथं काय घडलं माहित नाही, पण आता हे पाच सहा मुलांना हे झालेलं आहे. त्यांचा एकुलता एक मुलगा होता, एकवीस वय होतं त्याचा.
एकुलता एक.
हा, एकुलता एक.
एकुलता आहे.
आणि ते रोज रोजंदारीने अकरा अकरा वाजेपर्यंत दोघे नवरा बायको काम करतात. मुलांना शिक्षणासाठी त्यांनी एवढा खर्च केला.
कोणाला जबाबदार धरा तुम्ही?
सगळं हे जे ज्या कारणास्तव झालंय ना, तो डीजे वाला असेल किंवा जो काय कार्यक्रम असेल त्याची एवढी पार्श्वभूमी आम्हाला नाही माहिती.
ज्यांचा कार्यक्रम असेल त्यांना ज्यांचा
जे काय असेल
कसं काय झालं,
कार्यक्रम असेल ना त्यांना धरा.
कोणालाच सोडू नका अजिबात.
हा, कोणाला
कसं काय
जे काय असतील ते
आता इथं
झालंय, ती घटना
आज.
उपस्थित सुद्धा नाहीयेत.
काय झाली ती माहित नाही आम्हाला. कळाल्यावर आम्ही लगेच इथं आलो, पण जे काय कारणास्तव त्याचा गेलाय ते हे झालं
आता आम्ही गाववाले म्हणून तर येणंच आहेच ना शेवटी, असं आहे ना.
शंभर टक्के.
हा, शंभर टक्के येणं. काय असेल ना तुम्ही रिसर्च तुमच्या पद्धतीनं करून घ्या. एखाद्या गरीबावर अन्याय होता कामा नये.
गरीब येतो.
अतिशय गरीब.
सांगा, सोबतच वाजत होते ना तुम्ही?
मग
सोबतच होतो आम्ही. मी पुढं होतो, डी जे पाठीमागं होता.
अतिशय.
अचानक मग डी जे पुढं आला. आम्ही आरडाओरडा केला, पण काही कोणाला काही पळता आलं नाही.
मग त्याला बाहेर कसं काढलं? तो आतमध्ये फरफटत आला होता ना?
हा, तो पुढे फरफटत गेला, आम्ही पाठीमागच राहिलो ना, त्याला पुढं नेलं फरफटत. मग आमच्या मग पोरांनी तो बाहेर काढला वाटतं.
म्हणजे गोंधळात लवकर समजलं नाही.
हा, आम्हाला काही दि- पुढं दिसलंही नाही, लई गोंधळ असल्यामुळं.
हे वाजत होते ना पुढं, असं आहे.
तर या.